हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना आमचं घरातलं सगळं काम आवरलं आहे. आता चालू आहे हॉलमधलं पसारा आवरायचा, कारण आम्हाला ब्लाऊज शिवायचे आज. उद्यापर्यंत आहे ना 8 ब्लाऊज द्यायचे एका कस्टमरचे.
आज रोज शिवतो आपण, पण आज अर्जंट.
उद्यापर्यंत 8 ब्लाऊज द्यायचे. त्याच्यामुळे तिथं कचरे शिवणार, इथं मम्मी, इथं मी, आम्ही तिघीजणी. बरोबर झाली हाफ सेटलची मला, फुल सेटलची कचरे आणि सगळ्यात मोठी तुला. वयानुसारच बरोबर मशीन हे झालं.
हे याच्यात आहे कोमलच्या मम्मीचे ब्लाऊज याच्यात आहे, मला देऊन दे.
हां, आता आहे ना आम्हाला मम्मीला ना एकदा कपडे धुवायचे, तोपर्यंत आहे ना मशीन आवरून घेते मी, सगळं पुसून घेते, ऑइलिंग करते मशीनला. मम्मी तुला जेवायचं आहे ना अजून?
हा, आधी जेवण कर.
मी भात खाल्ला थोडासा.
ते शहाणी ग. मला वाटलं तुला जेवायचंय.
भात आहे ना कढईमध्ये गरम करेल पाय भात.
मला वाटलं तुला जेवायचंय काय?
पार्लर पण आवरून घेतलं मी मग शिकच. आणि काळूची ना झोप चालली इथं अशी.
तीन झा दोन, एक झाला तिचा, दुसरा आता मी शिवते, तिसरा तू, चौथा.
कचरा येते ना.
संध्याकाळ मग 8 ब्लाऊज होणार आहे.
पाना आकार आला ना भारी, फक्त त्याला ते करेल.
हम्म.
पीसच लई आहे ग.
लय छान आहे.
हे बघ ना, असं ते इरल्यासारखं होतं.
नाही नाही, छान आहे.
कापड एवढं भारी नाही त्या पिसाचं. धागे किती निघत आहे.
थोडं अंतर सोडून, एक दाब सोडून टिप द्यायची. एक दाब सोडून कडेव नाही द्यायची लय. हळूहळू असं घाई घाई शिवायचं, मग बसायचं उशवीत. त्याच्यापेक्षा आधीच व्यवस्थित शिवलं ना खूप वेळ वाचतो, पण छान शिवण येतं मस्त.
आता आहे ना hair spa साठी ना कस्टमर येत आहे, त्याच्यासाठी मी दियाला बोलून घेतलंय मला मदतीसाठी. दिया आता मला मदत करणार आहे. आणि आमच्या कचरेताई बसल्या ब्लाऊज शिवायला.
हॅलो.
किती वाजता आले तुम्ही? 2 वाजत आले. 2 पा नाही तर पा बरं, 1:30 वाजला, 12:30ला येणार होत्या.
I खोटारडी. 1:30 वाजले, 1:30.
तर आता आहे ना hair spa कस्टमरचा क्लीनअप आहे.
जेवण केले, झोप आली.
तर मी आणि दिया दोघी जणी कस्टमर करू, मम्मी ब्लाऊज शिवल.
दोरा तोडते का ग म्हणजे?
कचरेताई काय म्हणताय?
मशीनने दोरा तोडला का?
हा काय माहिती.
का पिसाळली?
दिया
दीदी तेलभरणी कुठे बाई इथली?
ती बेसिंगमध्ये पाय, तिच्यात वॅक्स आणलेलं होतं, लाईट ते लावून. इकडे ना आता कस्टमर आले होते, आधी त्यांचा ना हेअर वॉश करून घेतला मी, मग त्याच्यानंतर आहे ना हेअर स्पाची क्रीम लावली. तर त्यांना खूप जास्त डॅन्ड्रफ होतं, तर त्याच्यावरती ना मी ट्रीटमेंट दिली डॅन्ड्रफवरती. आणि hair spa आपल्याकडं लॉरेलचा पण आहे, शील्सचा पण आहे, तर दोन प्रॉडक्टमध्ये. आणि हेअर स्पानी ना केस खूप छान होते, एकदम स्मूथ पण होता आणि डॅन्ड्रफ वगैरे म्हणजे परत उंदरी सगळं जाते हेअर स्पानी. आणि केसांनाही वाढायला सुरुवात होते, त्यांनी प्रोटीन भेटतं केसांना. आणि इकडे मी हेअर वॉश करून घेतला, हेअर ड्राय करून घेतले क्रीम लावल्यानंतर. आणि स्ट्रेटनिंग पण करायची होती त्यांना, मग स्ट्रेटनिंग पण करून दिली. आणि hair spa केल्यावरती मी स्ट्रेटनिंग करूनच देते कस्टमरची. मी ना मस्त चहा ठेवला आहे, लाईट गेली नेमकी.
चहा ठेवलाय.
सारखी किती वेळा लाईट गेली असेल, सकाळपासून ब्लाऊज शिवत असताना. का कचरे ताई, कचरे ते मोबाईल घेऊन बसले वाटतं बाहेर.
नाही तर मोबाईल नव्हता.
पण मी आत्ता बोलले तर मला आवाज आला.
लगेच नवीन काल काल घेतला हा टी शर्ट, लगेच आज घालून घेतला लगेच.
असं येऊन जातं. मला एक कमेंट आली की काय ग तुमचा हॉल कुठं आहे असंच ना. आमचा हॉलमध्ये, हॉल म्हणजे आमच्या हॉलमध्ये सगळ्या मशनी ब्लाऊज शिवायला. हा किचन आहे, तिथं बेडरूम आहे आणि तिकडं हॉल आहे. हॉलमध्ये सगळ्या मशीन आहे. आणि TV पण, म्हणजे TV आहे बरं का, पण मग तो TV कोणीच पाहत नाही तो बेडरूममध्ये, कारण दादू पण सकाळी जातो क्लासला, तिकडं तो डायरेक्ट संध्याकाळीच येतो. आमचं पण काम चालू राहतं, त्याच्यामुळं TV पाहायला कोणी नाहीच आहे आणि वेळ पण नाही TV पाहायला.
लहानपणापासून कधी TV पाहिला सांग बरं? कधीच नाही.
मोबाईल पण त्याच्यावर एडिटिंग आणि ते त्याच्यामुळं TV पाहायला वेळच नाही आम्हाला.
मोबाईल पण नव्हता. मोबाईल आणि मोठा मोबाईल पण नव्हता आपल्या का, आपण आत्ता घेतला, चॅनल काढला तेव्हाच मोठा मोबाईल. त्याच्यामुळे TV पाहायला वेळच नाही राहत कोणाला, त्याच्यामुळे TVचा काही विषयच नाही.
म्हणजे आहे पण मग ठेव म्हणजे चालूच आहे तो, पण कुणी पाहते नाही. कॅम्प्युटर पण आहे, ते पण कुणी पाहत. आमची ना आता चालू आहे स्वयंपाकाची तयारी. मी ना बटाटे उकडत टाकले, तर आम्हाला मस्त बटाट्याची चटणी बनवायची आहे. भाजीला फ्रीजमध्ये भरपूर आहे, शेंगा आहे मम्मी त्या निसायच्या आहे, दोडके आहे, पण मग भाजीला असं काही करूशीच नाही वाटत, आठवतच नाही लवकर काय करावं काय नाही.
हम्म. उद्या
आता ना मस्त बटाट्याची चटणी बनवायची आम्हाला. आणि मम्मी ना पीठ मळणार आहे आता. पहिले पाणी घेते जारमध्ये काढून, कारण लाईट सारखी जाती. जार धुवून आम्ही मस्त पाणी काढतो.
थोडं गरम पाणी धुतला का भारी निघत.
हा. इकडे ना मस्त बटाटे उकडले आता. आधी कांदा परत टाकते, मग बटाटे कापून घेते.
पाण्याचं लक्ष राहू दे भाऊ. भारी हवा येते ग इकडून. उगाच फॅन चालू केला तो.
खिडकीतून भारी हवा येते. इतक्यात पाऊस आला, इतक्यात पाऊस गेला. अजून तर लसूणच परततोय. लय दिवसातून करतोय आहे ना, करतोय आपण आहे ना बटाट्याची चटणी.
ताजा ताजा कढीपत्ता घेते. ते खराब आहेत की?
हा, ते काढून टाकते ना थोडंसं.
त्याच्यात लाव.
मंटीला लय बटाटा आवडायचा आपल्या.
खरबूज बटाटा ते आवडत होतं.
इकडे ना मस्त चटणी झाली बटाट्याची, मस्त गरम गरम चटणी. पराठे पण भारी लागत या. पण मग सकाळच्या पोळ्या नव्हत्या उरलेल्या, त्याच्यामुळे मग भाजी आणि पोळीच करू.
करू आपण एक दिवस.
गॅस बंद आता.
हा, कर गॅस बंद.
आता आम्हाला जेवण करायचं मस्त.
तूप लावू का एखाद्या पोळीला दादूला? दादू,
शेवट शेवट. तर आम्ही मस्त जेवण करतो, गरम गरम पोळ्या, भाजी.
तूप लावू का पोळीला?
मग तुला ब्लाऊज शिवायचे आहे जेवण झाल्यावर?
लवकर आवरलं. किती वाजले आता मला सांग.
किती वाजले काय माहिती, 8 वाजत आले असणार आहे आता.
आणि
काय?
काही विशेष नाही, त्याच्यामुळे कळत नाही किती वाजले. नाही, टीव्ही असला तर चालू असलं, मालिका कितीला लागते कळत ना मग. 8ला, 9ला, आता 8 वाजले असं.
मालिक्यांचं येडच.
येडच नाही आपल्याला मालिकेचं, पिक्चरचं पहिल्यापासून नाही.
मम्मी ना आता बसली ब्लाऊज शिवायला. आमचं जेवण झालंय, सगळं आवरलं. हा एक आत्ता शिवशीन आणि तो एक राहिलेला उद्या ना, त्याची बाई तुला बघायची.
हा जमल.
सोपी असन.
ते पण मग.
पानगळा घेतला का?
घरी काम करते.
हा कलर पण भारी दिसतो फ्रेश. त्याला गोल्डनचीच लेस लागन अशी.
आणले ना असं पण ते.
हे बघ, हे बघ.
करेलच.
काय झालं ग साखळी?
हा ना, गोळा झाला तिथं. तिला राहून राहून.